शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी भारत राहूल या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी राहुल पाटील पुन्हा एकदा सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय मित्रांनो. मित्रांनो, आज तारीख आहे 4 ऑक्टोबर 2025, वार शनिवार. आजचा चाळीसगावचा बाजार मी तुम्हाला दाखवायला आलो मित्रांनो. फक्त शेतकऱ्यांचा बैलजोडे आपण दाखवणार आहेत आजच्या एपिसोडमध्ये. तर शेतकरी बाजार जो आहे तो एकदम फुल भरलेला आहे मित्रांनो. भरपूर माल आलेला आहे, फक्त गिऱ्हाईक कमी असल्यामुळे थोडी नाराजी आहे शेतकऱ्यांमध्ये. टायर गाडीचं सीझन चालू झालेलं आहे, पण तेवढ्या जोड्या टायर गाडीवाले काही खरेदी झालेल्या नाहीत अजूनपर्यंत. तर आपण बघू शकता भरपूर माल आलेला आहे. व्यापारी वर्गाकडे पण माल भरपूर आहे आणि शेतकरी वर्गाकडे पण माल भरपूर आहेत. छोट्या मोठ्या व्यापारी पण या बाजारामध्ये असतात मित्रांनो, 2-3 जोड्यांवाले. तर भरपूर शेतकरी आणि व्यापारी आलेले आहेत. तर मित्रांनो चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार भाऊ, किती जोडे आणलेत?
नमस्कार. एकही आहे.
एकच आणली का? बरं, काय किंमत सांगायला?
तुमचे 1 लाख रुपये.
1 लाख.
1 लाख.
दाताला कशी?
कर्जात चालू आहे.
कर्जात करून राहिली का? कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
संपूर्ण गॅरंटी.
बरं, टायर गाडीला पण चालतील?
मग टायरला पण चालतील.
हो का? तर मित्रांनो टायर गाडीला पण चालतील. जोड चांगली, 1 लाख सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त करून घेणार आहेत.
मग कमी जास्त होऊन जाईल.
बरं, तर फोन नंबर सांगा बरं.
97 63 51 48 14.
9763 51 48 14. तर मित्रांनो बघू शकता, जर तुम्हाला 85ला फायनल देऊन टाकणार.
85ला फायनल.
बघा मित्रांनो, 85ला फायनल देऊन टाकणार आहेत. जर तुम्हाला जोड आवडत असेल, खरेदी करायची असेल, नंबर दिलेला आहे भाऊंचा, त्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. जोड चांगली आहे, नक्की संपर्क आपण साधू शकता. काय काका, काय किंमत सांगायला?
90,000.
कोणतं गाव तुमचं?
दडपिपरी.
दडपिंपरीचे. 90,000 मागितले का कोणी सकाळपास?
हा, मागित. हा, 80.
कितीपर्यंत? 80. बरं, कितीपर्यंत देणार मग? 90मध्ये 85पर्यंत देऊन टाकणार.
85 85.
दाताला कशी आहे?
बरं आहे ना हो.
कोरे आहेत का? बरं, दाताला कोरे आहेत मित्रांनो. जोड चांगली आहे. बरं, आणि संपूर्ण कामाची गॅरंटी राहणार आहे का?
हा, टायर बिर.
टायर गाडीला पण चालतील, शेती कामाला पण चालतील, कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. फोन नंबर सांगा.
फोन नंबर का घ्यावा?
हे सांगतील का?
मोबाईलच घ्या.
हा पण आपण आणला आहे का? याची काय किंमत मग?
त्याची 50,000.
50,000 का? बरं, मागितला कोणी?
हा, मागितला.
बरं, कितीपर्यंत?
40,000ला.
40,000ला. कमी जास्त करून देऊन टाकणार. फोन नंबर सांगा. जर मित्रांनो हा एक सिंगल आणि ते दोघं जर कोणाला आवडत असेल, घ्यायचे असेल तर या नंबरवर संपर्क करू शकता. नंबर सांगा.
76 66
76 66 71 50 42.
71 50 42.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, नक्की संपर्क साधू शकता. मागून पुढून इथं जागा नसल्यामुळे तुम्हाला मागून पुढून एवढं दाखवू नाही शकत मी, समोरूनच दाखवतोय. बाबा, कोणतं गाव तुमचं?
हातलं.
बरं, काय किंमत जोडची?
80,000 रुपये.
80,000. गावरान खिल्लार आहेत मित्रांनो, बघा 80,000 सांगतायत. यांचं कामाचं टेन्शन नाही मित्रांनो, विचारायची गरजच नाही, कारण की हे बैल चालणार आहेत, आपल्याला गॅरंटी आहे यांचीवाली. शेतकरी गॅरंटी देईल तेव्हा देईल, पण मी माझ्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पूर्ण गॅरंटी देतोय, कारण की गावरान खिल्लार असल्यामुळे काही वांदाच नाही.
फोन नंबर माहिती का? फोन नंबर सांगता येईल का बाबा?
फोन नंबर माझ्याकडे नाही रे बेटा, नातूकडे आहे.
बरं, बाबांचा नातू इथं नाही मित्रांनो, थोड्या वेळात आला का मी तुम्हाला नंबर देतो. कोणतं गाव सांगितलं तुम्ही?
हातला आता फोन नंबर 93 73 65 27 73.
हां, आलं ना. फोन नंबर सांगा भाऊ. 93 73 65 27 73. कोणतं गाव सांगितलं तुम्ही?
हातला हातलं.
आतलंच आहे. चांगली जोड चांगली मित्रांनो, नक्की संपर्क साधून खरेदी करू शकता. आजच्या बाजाराला एक नंबर टॉप क्वालिटीचा माल आलेला आहे मित्रांनो शेतकरी बाजारमध्ये. जर तुम्हाला बैलजोड्या खरेदी करायच्या असतील चाळीसगावला तर तुम्ही शेतकरी बाजारमध्ये आधी फिरा आणि त्यानंतर मग व्यापारी वर्गाकडे जा, कारण की शेतकऱ्यांचा माल आहे ना एक नंबर आलेला आहे आणि किमती पण व्यवस्थित ते सांगतात, किमती पण आहे ना एकदम कमी जास्त करून देऊन टाकतात मित्रांनो. तर नक्की संपर्क साधून तुम्ही खरेदी करू शकता. व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रत्येक शेतकऱ्याचा नंबर दिलेला असतो. बाजारात माल भरपूर आहे, गिराईक नाही आहे. टॉपचे आणि चांगल्या जोड्या जर तुम्हाला खरेदी करायच्या असतील मित्रांनो तर हा चान्स आहे तुम्हाला, चांगल्या जोड्या तुम्हाला भेट. तुमचे आहेत तो उभे राहा मग. काय सांगणार आहे जोडीचे किंमत?
1,10,000.
1,10,000 का? बरं, दाताला कशी?
दाताला नव्हे.
नवे आहेत का? बरं, काय कमी जास्त करून घेणार?
करणार.
आणि कामाची संपूर्ण गॅरंटी राहील?
पूर्ण गॅरंटी.
बरं, कोणतं गाव तुमचं?
पिंपरखेड मातेरे.
पिंपरखेड. फोन नंबर सांगा.
86 नाही हवा, सॉरी, 80
86 सॉरी 80
87 64 13 34.
87 64 13 34. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, नक्की त्यांना संपर्क तुम्ही साधू शकता.
किंमत 50,000 रुपये.
50,000. दाताला किती? चार चार दाते का? कामाला चालू आहेत का? बरं, हे गाड्यावर तुम्ही झुपून आणले. कोणतं गाव सांगितलं?
बोर्डर.
बॉर्डरचे आहेत का? मित्रांनो चार चार दात जोडी आहे बघा, मस्त जोड आहे आणि 50,000 सांगतायत, त्याच्यात बी कमी जास्त व्यवहारात करून देतील ते. फोन नंबर सांगता बाबा, फोन नंबर.
Phone number, phone number तो
हां, तर मित्रांनो कामाची संपूर्ण गॅरंटी या बैलांची राहील. 50,000 किंमत सांगताय बाबा, त्याच्यात पण व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार आहे. फोन नंबर सांगा दादा,
तो काय येऊ राहिला
सांगा नंबर सांगा, फोन नंबर.
नंबर 7875 82
78 75 82 82 38 47 37 47.
37 47 37.
तर मित्रांनो 37 47 लक्षात ठेवा. जोड चांगली, 50,000 किंमत सांगतायत. जर तुम्हाला घ्यायची असेल तर त्यांचा नंबर दिलेला, त्या नंबरवर संपर्क साधून खरेदी करू शकता. नमस्कार, कोणतं गाव तुमचं?
पिंपरखेड तांडा.
पिंपरखेड तांड्याचे आहेत का? बरं, ही जोड आणलेली आहे. दाताला कशी ही जोड?
कडदातावरी.
करदाता वारीवर आहे. काय किंमत सांगणार?
1,40,000.
1,40,000.
हा,
काही कमी जास्त त्याच्यात?
होऊन जाईल ना.
बरं, फोन नंबर सांगा मग.
7387 88 64 50.
73 87 88 64 50. तर मित्रांनो जर जोड तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. जोड चांगली, कामाची संपूर्ण गॅरंटी त्यांची राहणार आहे.
हा, पूर्ण गॅरंटी वगैरे.
हां, व्यवहारात कमी जास्त करून घ्या व्यवस्थित आणि देऊन टाका जर कोणी फोन केला तर. काय रे दादा, काल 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 उतरा ना.
काय कोणत्या गावाचं? पिंपरखेडचं आहे. काय किंमत जोडची?
70,000.
70,000. मागितली कोणी सकाळपासून?
नाही मागितले.
नाही का? बरं, म्हणजे अजून काही गिऱ्हाईक आलेलं नाही बुवा. दाताला कशी?
चार दात.
चार चार दाते. बरं, कामाची संपूर्ण गॅरंटी. फोन नंबर सांगा.
95 11 81 84 53.
95 11 81 84 53.
81 84 53. 84.
तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे. जोड चांगली आहे, आवडत असेल नक्की संपर्क तुम्ही साधू शकता मित्रांनो. एकच आणलाय का दादा?
त्याला फोन नाही रईपुरी.
कोणतं गाव? हां, रईपुरीचे आहे का?
रईपुरी, रईपुरी.
बरं, दाताला किती या?
जुळला आता.
जुळला का आता? बरं, काय किंमत सांगायला?
किंमत 50,000 रुपये.
50,000. मागितली का कोणी?
द्यायची तीच, घ्यायची तीच.
द्यायची बी तीच, घ्यायची बी तीच का? एकच किंमत फायनल?
सांगायचं हो.
बरं, म्हणजे फायनल रेट लावून दिला आहे तुम्ही. 50,000 द्या आणि घेऊन जा. कामाची संपूर्ण गॅरंटी का त्याची? बरं, चांगला आहे मित्रांनो, उंच पूर्ण आहे, कामाची गॅरंटी सांगताय शेतकऱ्याच्या. जर तुम्हाला खरेदी करायची असेल, नंबर देणार आहे, त्या नंबरवर संपर्क साधून खरेदी करू शकता. फोन नंबर सांगा.
9284 54 17 19.
9284 54 17 19. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, खरेदी करू शकता. बघा, गरीब आहे का? गरीब आहे, उंच पूर्ण आहे मित्रांनो. बघा, चांगला आहे, उंच पूर्ण आहे. जर जोड लावायचा असेल तुमच्याकडे, जर असा मापाचा असेल तर तुम्ही लावू शकता मित्रांनो. काय किंमत?
1 लाख 10.
1,10,000. गाव कोणतं तुझं?
पिंपरखेड तांडा वाल.
पिंपरखेड तांडा. मित्रांनो, पिंपरखेडचे लई शेतकरी आलेले आहेत आजच्या बाजारामध्ये, बघू शकता. एका लाईनीमध्ये त्या गावाचे लई लोक आहेत. 1,10,000.
हा, कमी जास्त होऊन जाईल.
काही कमी जास्त होऊन जाईल का? बरं, दाताला कशी जोड?
कडदात आवारी.
करदात आवारीवर. कामाची संपूर्ण गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी.
मारत बिरत तर नाही ना?
काही नाही.
बरं, फोन नंबर सांग.
80 80 38 80 26.
80 80 38 80 26.
80 26.
तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे. बघा, जोड चांगली आहे, नक्की संपर्क साधून खरेदी करू शकता आपण. भरपूर जोड्या आहेत मित्रांनो. जर बाजाराचे व्हिडिओ काढायला गेले ना शेतकऱ्यांचे तर 10 एपिसोड बनतील, तरी पण कमी पडतील 10 एपिसोडमध्ये. एवढ्या जोड्या आलेल्या आहेत, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. इथं छोटे मोठे व्यापारी पण असतात आणि शेतकरी पण असतात. तर तुम्ही व्यवस्थित बघून तुम्हाला जी जोड आवडत असेल खरेदी करू शकतात. कमी जास्त करून चांगल्या जोड आलेल्या आहेत, तर नक्की या बाजाराला व्हिजिट करू शकता. शनिवारी भरतो मित्रांनो. काय जोडची किंमत?
1,41,000.
1,41,000. लई किंमत आहे ना मग. कामाची गॅरंटी?
पूर्ण गॅरंटी, पूर्ण गॅरंटी.
मारत बिरत तर नाही ना? बरं, संपूर्ण गॅरंटी का? आणि दाताला कशी?
सहा सहा
सहा सहा दाते आहे का? बरं, फोन नंबर सांग बरं. फोन नंबर सांग.
फोन नंबर 74 47 35 91 91.
हां, 74 47 35 91 91. गाव कोणतं तुझं?
चिकलठाणा.
चिकडा, कन्नडचं, घाटावरचे आहेत मित्रांनो. बघा, जोड चांगली शेतकऱ्याची पण जर खरेदी करायची असेल. गाड्याला झोपून आणली का? हो का?
कामाला गॅरंटी.
संपूर्ण कामाची गॅरंटी. बरं, तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला आवडत असेल खरेदी करू. मागून दाखवतो तुम्हाला एकदा.
जोड चांगली, नक्की संपर्क साधून खरेदी करू शकता मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण व्हिडिओ स्टॉप करतोय मित्रांनो. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. शेतकऱ्यांसाठी आपण काही आपण तत्पर असतो आणि एक शेतकऱ्याचा मुलगा शेतकऱ्यांचे व्हिडिओ काढत असतो मित्रांनो, लक्षात ठेवा. तर मी पण शेतकऱ्याचाच मुलगा आहे, तर मला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद.